हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि कोणाची नजर लागली काय माहिती, आमच्या बोरचं पाणीच कमी झालं आहे. कशामुळं काय माहिती, का उन्हामुळं झालं आहे, कशामुळं झालं आहे काय माहिती. असं म्हणतात की पाण्याला नजर पण लागते. आणि मागच्या आठवड्यापासून ना खूप जास्त पाणी कमी यायला लागले. पाऊण तास चालत होती मोटर, आता पंधरा मिनटावर आले. सकाळची पंधरा मिनटं लागते. तर काय झालं काय माहिती, काय कळाना झालं आहे. आणि टेन्शन आल्यासारखंच होतं, कारण आपण एवढं पैसे खर्च करून हे करून ते करून आपण करतो आहे, किंवा उन्हामुळं आपण, कारण उन्हाळे उन्हाळा इतका बेकार आहे. आणि कारण आणि इतकं ऊन रखरख करतं ना खूप जास्त. आणि आम्ही अजून प्यायला सुरुवात केली नाही त्याची, तर प्यायला पण सुरुवात करणार होतो, पण पाणीच नाही मिळालं, त्यामुळं तर काय विषयच नाही आता. आणि पाणी म्हणजे तसं येतं आहे, असं काही येतच नाही, असं बंदच पडलं असं नाही, पण येतं आहे थोडंसं पाणी. पण त्याच्यामध्ये काय झालं आहे, पाणी पुरत नाही आम्हाला, म्हणून तर आम्ही बोर घेतलेली. आणि आम्ही ग्रामपंचायतीचं पाणी पण कट करून टाकलेलं. तर आता परत ते जोडावं लागेल, उन्हाळापुरतं तरी जोडावंच लागेल, कारण ते पाणी काय होतं आहे, पाणी पुरतच नाही आम्हाला. आणि म्हणजे लागतं पाणी जास्त आम्हाला, तर त्यासाठी म्हटलं आता काय करायचं, मला तर काय कळत नव्हतं. पण तरी पण आम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज दिला होता की आम्हाला पण नळाचं कनेक्शन कट करायचं आहे. आता परत जाऊन परत अर्ज द्यावा लागेल की परत जोडायचं आहे म्हणून. तर एखादा पाऊस जर पडून गेला तर मग काय फरक पडतो का बघावं लागेल. जर एखादा पाऊस पडायला पाहिजे, नुसतं जिथं आभाळ येते नुसतंच घर असते, पण पाऊस काय पडेना झाला आहे अजून. फट्याला पाणीसुद्धा आलं इथल्या, पण पाणी काय वाढलेलं नाही आहे अजून. आणि त्यासाठी म्हटलं चला आता काय आता काय माहिती काय होतं आहे. आणि आम्ही शेजारून पाणी आणतो प्यायला, म्हणजे घरचं पाणी नाही पिते, बोरचं पण टाकीचं पण पाणी नाही पित. तर इथून बोरचं विहिरीचं पाणी आहे, तिथं विहिरीचं पाणी पितो आम्ही. तर आता म्हणजे आता इतका दिवस झाला ती सवय लागली बोरचं पाण्याची, त्यामुळे टाकीचं पण पाणी आम्ही जे टाकीला नळ नळीला येतं ते पण पाणी आम्ही पित नाही. आणि त्याची सवय लागल्या ना, त्यामुळं ना हे बोरचं पाणी ना ते थोडीशी चव वेगळी लागते. प्यायला छान आहे बरं का, पिली आहे मी ती पाणी, आणि प्यायला पण छान लागतं ते पाणी हे आमचं आता बोरचं. पण काय कशामुळं पाणी कुणाची नजर लागली काय माहिती. तर म्हणजे होतं का असं उन्हाळ्यात पाणी कमी वगैरे काय, आता ते टेन्शनच येतं ना थोडंसं, असं वेगळंच कसं तरी वाटतं आहे की बाबा पाणी कमी झालं त्यामुळं. आणि कसं घरच्यांना सगळ्यांना टेन्शन आलं तर मला तर असं, कारण पाणी घेतानासुद्धा मला भीती वाटत होती की बाबा पाणी लागते का नाही, लागते का नाही काय, कारण जमिनीखालचं आपण नाही ना सांगू शकत आहे काय होत. आणि आरू आज बसले रुसून, आणि तिने मार खाल्ला आज जास्त जास्त म्हणजे लई नाही, तर एक एकच फटका टाकला आहे. तो रुसून बसली होती कवाची, आणि झाडाखाली जाऊन तळवट टाकून बसली. तिला म्हटलं घरात ये बसायला, तर ती आली नाही. आणि तिने मार खाल्ला म्हणजे लपाछपी खेळत होती पोरं, आणि गवात होतं तिथं, गवतावर तळवट झाकलेला मी, त्या तिने खाली घेतलेला होता तळवट. आणि त्याच्यानंतर ना तिने ते तळवट काढला आणि गवतात लपत होती, म्हणून तिला मी फक्त म्हटलं अरू की गवतात जाऊ नको, कारण ह्या उखड्याने काय होतं आहे, इचुकाटा वगैरे असतो, त्यामुळे मी तिला तसं म्हटलेलं. पण तिने माझं ऐकलंच नाही, काहीच ऐकलं नाही माझं तिने, म्हणून तिने मार खाल्ला आहे आज. आणि खूप हट्टीपणा करते आणि सारखा मोबाईल पाहिजे बघायला, उन्हात असल्या उन्हात बिना चपलीच्या हिंडत्यात, तर <clears throat> त्यासाठी तिने आज मार खाल्ला आहे. जरा बघू आता सुधारते का बघते. आणि चला मला पाणी भरायचं आहे आत्ता, तर भेटूया नंतर ना पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ही ना अशीच खोड्या काही ना काही करते, चांगलं ती करडू बसलं त्याच्यात जाऊन अंगावर बसली. आणि ह्या अशा अशा गुणांमुळेच ती मार खाते जास्त. तिला फाट्याला पोहायला जायला लागतं, ती काही करू शकते, काही करते ती. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट द्या, माझे सगळे चॅनल बघत जावा आणि कमेंट पण देत जा की कसा वाटतो का, कसे व्हिडिओ बनवते मी. तर काय काय दादांच्या पण खूप छान छान कमेंट येतात. तर चला बाय.